नमस्कार. भूमी ही पारितोषला फोन करून सांगते की शेवटी त्या रागिणी पटवर्धनने स्वतःहून चाव्या माझ्या हातात दिल्या. तेव्हा पारितोष म्हणतो, काय बोलतेस काय? तेव्हा भूमी म्हणते हो. पारितोष म्हणतो, पण काय केलंस काय तू? तेव्हा भूमी म्हणते, मी प्लॅन केला आणि त्या प्लॅनमध्ये तिलाच अडकवलं. मी तिला बोलली होती चोवीस तासाच्या आत तू स्वतःहून माझ्या हातात चाव्या दे देशील आणि तसंच झालं, तिने मला स्वतःहून हातात चाव्या दिल्या. तेव्हा पारितोष म्हणतो, भूमी तू ना वकील व्हायला पाहिजे होतंस, मस्त मुद्देसूद बोलतेस. पण भूमी, डॉक्टर प्रधानांच्या घरात आपल्याला एकतरी पुरावा मिळाला, ती डायरी सापडली, फक्त त्या डायरीचं पान आता आपल्याला भेटलं पाहिजे. तेव्हा भूमी म्हणते, हो ना, त्या डायरीचं पान कुणी फाडलं असेल काय माहीत, नक्कीच ते रागिणीने फाडलं असणार, रागिणी आपल्या आधीच तिथे पोचली असणार, पण तिला कसं कळालं की आपण तिथे जाणार आहोत ते? तेव्हा पारितोष म्हणतो, हो मला सुद्धा ते समजलं नाही, आपण डॉक्टर प्रधानांच्या घरी जाणार आहोत हे त्या रागिणी पटवर्धनला कसं समजलं? ए सी पी गायकवाडांनी तर नसेल ना सांगितलं? तेव्हा भूमी म्हणते, नाही नाही नाही, ते ए सी पी गायकवाड आपल्या विश्वासातला माणूस आहे, ते असं करणारच नाही, नक्कीच कोणीतरी ही बातमी तिला आधी कळवली असणार, पण कोणी कळवली असणार? तेव्हा भूमी म्हणते, थांब पारितोष, मी ए सी पी गायकवाडांनाच फोन करते. त्यानंतर भूमी लगेच ए सी पी गायकवाडांना फोन करून विचारते, त्या डायरीचं पान फाडलं होतं त्या अर्थी तिथे आपल्या आधी कोणीतरी पोचलं होतं, मग ते कोणी फाडलं असणार? आपण जाणार आहोत डॉक्टर प्रधानांच्या घरी, ही बातमी त्या रागिणी पटवर्धनला कशी समजली असेल? तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, ते सुद्धा त्याचाच मी विचार करतोय, मला सुद्धा अजून त्याची लिंक लागत नाहीये. तेव्हा भूमी म्हणते, फक्त ही तुम्हाला, मला आणि पारितोषला माहीत होतं, मग ही चौथ्या व्यक्तीला बातमी कळली कशी आणि ती रागिणीपर्यंत ही बातमी कशी गेली? तेव्हा लगेच तिथे ए सी पी गायकवाडांच्या इथे एक हवालदार येतो. हवालदार ए सी पी गायकवाडचं फोनवरचं बोलणं ऐकत असतो आणि त्याला जरा भीती वाटते, तो असा जरा घाबरल्यासारखा वाटत असतो. त्यानंतर ए सी पी गायकवाडांचं लक्ष त्याच्याकडे जातो. ते म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही फोन ठेवा एक मिनिट. त्यानंतर ते हवालदाराला विचारतात की तुम्ही एवढे घाबरल्यासारखे का वाटताय, तुम्हाला एवढा घाम का आला? माझं फोनवरचं बोलणं ऐकलात आणि तुम्हाला घाबरल्यासारखं झालंय, नक्की काय झालंय? तेव्हा तो हवालदार म्हणतो, नाही साहेब, मला जरा बरं नाही वाटत आहे. तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, नक्की तेच कारण आहे की दुसरं कारण आहे? तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, खरं बोला. तेव्हा हवालदार म्हणतो, नाही खरंच नाही साहेब. त्यानंतर तो हवालदार तिथून निघून जातो. ए सी पी गायकवाड म्हणतात, आकाश महाजन आणि भूमी महाजन हे दोघंही पुरावे शोधतायत, पण दोघांना पण एकाच ध्येयापर्यंत जायचं आहे, रागिणी पटवर्धन. दोघांचाही शत्रू एकच आहे, रागिणी पटवर्धन. भूमी महाजन किती धडपड करत आहेत पुरावे शोधण्यासाठी, आता हे आकाश महाजन सुद्धा, दोघांनाही पुरावे सापडले पाहिजेत आणि रागिणी पटवर्धनचा काळा चेहरा या आकाश महाजन समोर आलाच पाहिजे. तर इकडे रागिणी ही अभिजितला सांगत असते, मी कशीबशी तिथून सुटली आहे, नशीब मी ते डायरीचं पान फाडून आणलं, हे बघ ते डायरीचं पान. तेव्हा अभिजित बघतो तर त्यावर रागिणी पटवर्धन असं नाव लिहिलेलं असतं. तेव्हा अभिजित म्हणतो, नशीब आई तू हे पान फाडून आणलंस, नाहीतर आज आपली पूर्ण वाट लागली असती. रागिणी म्हणते हो ना.
रा.
रागिणी म्हणते ही भूमी काही शांत बसतच नाहीये, आपण ना तिचे पंखच छाटले पाहिजेत. काय करायचं ह्या सर्व आयडिया तिच्या डोक्यात तो पारितोष घालतोय. आपण पारितोषलाच आडवा करूया म्हणजे आपले सर्व प्रश्नच मिटतील. या भूमीच्या डोक्यात एवढे भन्नाट प्लॅन येणार नाही, तिचं डोकं काय एवढं सुपीक नाहीये. तो सर्व मास्टर माइंड पारितोष आहे, त्यालाच आपण संपवून टाकूया म्हणजे आपला विषयच संपेल. तर आता रागिणी आणि अभिजितने पारितोषला मारण्याचा प्लॅन केला आहे. रागिणी आणि अभिजित नुसती तोंडाची हवा घालवतात. इकडे भूमी रागिणीला आता धक्क्यावर धक्के देणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.